ये खाई अंडी.
हम्म आ खाऊ नको. कडवी आहे. तो तो टिक्याला मारतो तो एकटा. मस्ती शिकवला आणि शिकवला आणि ह्याच्या चोल घेतला मस्ती. चल चल. जय शिवराय मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आज पुन्हा मी चाललो आहे आपली ढोरं घेऊन. हे बघा, शुभ सकाळ सगळ्यांना. तर वाजलेत आठ. वातावरण बघा काय आहे, एक नंबर. गावचं वातावरणच एक नंबर असतं. तर आता यांना घेऊन जात आपण देवला साईडला भरपूर गवत झालाय, बघूया त्या साईडला. काल बघितलात आपण इथंच होतो, खार झाले पूर्ण, पाणी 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 झाले गवतावरती, त्याच्यामुळे जास्त गवतातून जाऊन जाणार नाही मी. चल चल. बघा हा एक इथं आहे कालंबा आणि हा कालू. कालू कालू हे यो कालू, हे कालू मास्टर आहे इथे. चल इकडे बघा मित्रांनो, हे बघा, हे कोणी असे केले असतील. हे बघा रानडुकर, रानडुकर. इथं बघा कोण आहेत मला पण कळत नाही. शिवा आहे का नाही, आपली कुत्री आहेत का डुकर आहेत काय कळत नाही. हा हा आपली कुत्री आहेत. कारण कसं माहिती आहे, हे बघा हे डुकर आहेत ना, या शेताच्या इकडून आलेत, तेव्हा त्यांना वास गेलाय. तर इथं पूर्ण ते शोधतायत. हे बघा इकडनं पूर्ण साईडने ते पहिले सॉ सॉ करत होते, ते मला आवाज वाटलं की डुकर आहे. हे बघा शोधतायत पूर्ण ते. ए कालू काय ह्या साईडने पूर्ण गेले, तर ते कुत्री एकदम वासावरही करतायत. साईडने गेलेत कोकणीच्या, बघा पूर्ण साईडने बांध भरपूर मोठा होता होत. हे बघा असेच गेले तिकडून. आता बघा कुत्र्यांना बोलवतो आवाज बघा कसला येतील बघा धावत. यो यो धा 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 कालो यो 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 धा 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 धा. ही बघा कुठून आली आणि ही ढोरा बघा कुठे गेली. आणि तिकडे जास्त गवत झालंय तिकडेच जात आहेत ते.
थाय थाय इकडून आली बघा, शोधाशोध करत होती. बघा खालू आलं पहिला. ए कोण होता? चल चल चल, ती कुठे गेली? हा कालंबा आला, ती पण आली. तांबडी ए चल आली. गवत बघा किती मोठा झाला, ती दिसत पण नाही त्यातून. आपली देवलाच्या पाठची जागा बघा कशी आता झाली, गवत बघा. बोरमली बघा आता. त्या जंगलात जायचो मी ढोरा घेऊन. इथे बघा पूर्ण याच्या पाठीमागे ह्या डोंगराच्या पण. तर मी आता इथे बसतो जरा, चांगले दगडे आहे तिथे, कातल आहे तिथं पण आहे कातल आपलं मोठा आहे तिथे. तर चला मित्रांनो आता जाऊया. आता आहे ना पाऊस येते आलाय, थोडा थोडा लागतंय आणि मला भरपूर धावले ना बघा, भिजवले नाही पूर्ण. तिकडे गेली होती गवतात, तर आता इकडे आणले ते बघा या साईडला. आता आलीत लांगड्या पण भेटला त्यांना सोबत, आता नेऊया. भरपूर चरलीत. हे चल चले चल. साडे दहा वाजलेत. वातावरण बघा कसं झालंय. आमच्याकडे धारवली गाव आहे, तो बघा समोर धारवली गाव. चला पाऊस जोरात आलेला आहे, त्यांना घेऊन जातो.
चल रे. रानभेंडीचा फुल बघा, सध्या सगळ्यांना माहिती असेल रानभेंडी. हा कोणता फुल आहे बघा, मस्त दिसतं एक नंबर. पाऊस आला, जोरात आला पाऊस, जोरात. हा बघा इथून एक डुक्कर गेलाय, डुक्कर. हे बघा आज पण त्याला मस्ती शिकवला आणि काल पण, आणि ह्याच्याजवळ मस्ती घेतला जोरात. बघितलं असेल व्हिडिओमध्ये. तर आज पण तसं तो बघा टीका त्याला मारायचा होता, एकट्याला मारतो तो, टिक्याला मारतो तो एकटा. मस्ती शिकवला आणि शिकवलं आणि ह्याच्याजवळ घेतला मस्ती. चल चल ए चल ए चल कालो. तर आता आपली डोरं वगैरे बांधून झालेत, बाकीच्यांना सुट्टीत ठेवले, ते एकालाच बांधले. तर चला आता जाऊया इकडे खाली, बघूया आधी आई आले काय. ही बघ इथं आहे ते काढते. ही बघ कवली पाहिजे होती,
कवली आणायचीच नाही, तिथं होती एक कवली, ही चांगली कवली अजून कशी पाहिजे.
देवलाकडे नेली होती
मग तिकडे कशाला न्यायची द्यावं लाग.
आधी, एकाच ठिकाणी होती चांगली, नंतर गेली तिकडे आतमध्ये गावतात.
मग गवतात गेली का भेटत नाही ते. दे.
कवली आहे चांगली.
हम्म. बाई ये रे, ये खाई आणली.
हम्म आ खाऊ नको, कडवी आहे.
ही कशी काही कडवी झाली?
हम्म मग कडू आहे. कडू निघाली काकडी. तोंड धुवायला लागेल.
बरं झालं मीच पहिली खाल्ली.
हे भेंडे काढ.
मोठं मोठं झालं ते भेंड.
हो तिकडे बघ, हे हे कजून हाताला ते काय त्याच्याने जाऊ नये.
गवत बा आता किती त्यात ना पाणी पण झालं इथं भिजला मी आधी.
इथं होती तू कुठे काढली?
तिथंच आहेत दोन. हम्म इथे एक सरळ होती ती.
हे बघ, हे बघ, हे बघ, ही काय गोरी आहे का काय? ही बघ.
हम्म, ती बघ आधी. हा हे पण त्यातलंच आहे पण वेगळं बघू दे.
हा?
हा
हा?
खरा
काय
कडू आहे.
नाही
सांगून ऐकत नाही. <laughs> सांगतोय कडू आहे कडू आहे तरी खाते. दोन काकड्या मोठ्या होत्या कडू निघालेत. आता बघूया तिसरी भेटतंय काय. काकडी खायचा मूड होता. त्या साईडला पण एक होती वाटतं. हा बाबा तो बघ. हा
अजून नाही. पण मिरच्या कोणी नेला का काय आहे बघ, हे बघ, नेला ना कोणी का करली?
भेटली.
हो ही बारकी आहे. म्हणजे बघ ही बरं हा
आधी बघ आधी आधी बघ कडवी आहे काय. हा चांगली आहे.
ही भेंडी आणली काढून दे मला.
कोरी करकरीत.
ते आता इथं बांधतात ना, इथं इथं ही पण करू बघ.
जाऊ दे मग काय. कडू आहे.
बघ आणि तुझ्या जिभेला लावून वाईट
चांगली चांगली कवली कवली काकडी कडू आहे ते काय फायदा मग.
पण हेल्यावर तेवढ्या करून. आ
कडू आहे कडू आहे कडू आहे.
हो मोठी नेली आई.
हम्म सगळ्या काकड्या कडू.
कापून नेल्या होत्या काही गोऱ्याच होत्या ना.
कालची चांगली होती एक.
हो मग आता काल खाल्ली होती, चांगली नाही होती.
हा हे बघ बारकी आहे, कधी होईल मोठी काय माहित.
भेंड भेंड जर घे.
अशोत कोण चावला. हे बघ, हे जे मासकीचे बघ, शाल बघ हातीला कशी मारला.
चांगले असतील काकड.
इथे एक होते बारकी एकदम आहे, दसऱ्यात होल वाटतं मोठी.
काय माहिती.
हा एक कडू आहे,
हा हा इथं आहे ते काय करू हा या हा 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 बघ, हा बोंडला आतना बघ, हा बघ मोठा आहे,
हा कडू आहे. कुठं आहे कुठं आहे काढ. आतापर्यंत तीन कडू भेटलेत.
ते पण करूच असं.
कुठं आहे काढ ती माझ्याकडून.
तिकडनं घे आता वर ताडी घे, अशी उचल, ही बघ पडली.
पिकले आहे पण ती. काय केवढा मोठा आहे.
मायाला भेंडे नाही ना टाकायला, पदरचा हात ते. आता काय नाही ना इकडे बाया दिसत नाही ना भेंड कुठं.
टाक, खराब झालाय तो. हा बघ, तोडलाच कशाला तो? हा का कडू वाटतंय.
करू असेल तर टाकून दे, तुला कशाला मसाला इथे काय ते पण आता करू आहे तर बघू, ते बघता
हम्म कडू आहे. कुठची ताणं बघितलंस काय माहीत. कालचं गुंजावलं हे बरं लागतंय काकड्यांपेक्षा. गुंजावलं बारकं.
तो आण माझा करू करू.
माझा पण कडू कडूच झाला.
हा एक आणलाय तो आता बघ
काय चल घे लवकर आटप, खाडीला जायचं ना, खादनात जाऊ.
बघ बघ असतं पाणी करू करू झालं.
ही ही असेल गोड, ही मला दे. मोठी आणलीस, ही कडू आहे शंभर टक्के. ही एकदा चेक कर, मला कडू लागली, तू बघ. अरे मी सांगतोय कडू आहे कडू आहे तरी खात होती. बघ एकदा चेक कर.
मग मी कशाला चेक करू,
कर आतला आतला घे, वरचा नको घे, आतमध्ये घे. काय
काय लागतं काय
ही चेक कर रे मोठी. हा ही चांगली आहे.
हां, मग ही चांगली आहे. ही बघ आधी. हा
करू.
मग मला काय बोलते चांगली आहे. हां, एक पण काकडी चांगली नाही. ही चांगली असेल, कापून टाक. चांगली आहे.
बघते खरं माझा टॉन झाला नुसता करू करू
हम्म. सगळे कडू. काय काकड्याला चॉकलेट दे.
धर, हा घे.
हम्म सगळ्या कडू काकड्या लावल्या नाही.
धर माई.
कालची मस्त होती.
धर, हे घे. तुझा आपला टॉन चांगला.
चॉकलेट. मग मी जाऊ काय?
हम्म.
घेऊन येऊ?
आता मी आता पटकन भाकरी दोन भाजून
लवकर ये.
आता ही पुरी केली का आला
बांधून ठेव मग.
छत्री मी तिथंच ठेवली वाटतं.
ही बाई इथं तुला तिकडे बांधायचं.
मग घेते, घेऊन ये, मी जातोय मग. एकच राहिली ना.
मग कोयती कुठं आहे रे?
आता पक्षी खातील भात. पोपट बघा गायब.
चॉकलेट खायला त्यांच्या काही करू टाका.
मस्त वाटतं वातावरण एकदम कडक. तर चला आता मी घरी जात आहे. आता आपल्याला जायचं आहे बाहेर. तर बाय बाय. आजची व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. या चिचणे आहेत, हे बघा चिचणे आहेत, भरपूर आहेत. केली बघा, केली दाखवतो मी, केली दाखवतो, केली बघा. हे बघा केली किती झालीत, भरपूर झालीत केली. तुम्ही कधी खाल्लात का ही केली? कमेंट करून नक्की सांगा. आम्ही खातो ही केली, मस्त लागतात एकदम कडक. तर चला व्हिडिओ आवडले असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बाय बाय टाटा. आंब्याचा बाटा. हाय शपथ, ओ my God, कोणतरी फेरफटका मारतय. हो का?
साक्री गावावरून जाते विमान.